स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव दोन हजार चोवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या संकेश्वरी मिरची एकशे ऐंशी रुपये, गुंटूर मिरची दोनशे वीस रुपये, लवंगी मिरची दोनशे वीस रुपये, बॅडगी मिरची दोनशे नव्वद रुपये, कश्मीरी मिरची चारशे ऐंशी रुपये किलो. तर यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत. जिरे तीनशे चाळीस, धणा एकशे साठ, खोबरे राजापुरी एकशे चाळीस. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा.
प्रवाशांची गैरसोय मात्र लोकसभा निवडणुकीने पलूस आगाराच्या उत्पन्नात भर. लोकसभा निवडणूक पलूस आगाराला पावली. एकोणचाळीस बस धावल्या, बारा लाखांचे उत्पन्न. लोकसभा निवडणुकीत ईव्हीएम ने आण करण्यासाठी पलूस एस टी आगाराने पलूस आणि कडेगाव तालुक्यासाठी एकोणचाळीस बस दिल्या होत्या. त्यांनी अठ्ठ्याहत्तर फेऱ्या करून मतदान केंद्रावर मतदान यंत्र व पोलीस बंदोबस्त पोहोचविला. यातून भाड्यापोटी दोन दिवसात बारा लाख रुपये उत्पन्न मिळाले आहे. आगार प्रमुख उदय पवार यांनी ही माहिती दिली. निवडणुकीतील मतदानाच्या साहित्यांची वाहतूक करण्यासाठी एस टीची मदत घेण्यात येते. मतदान यंत्र व पेट्या मतदान केंद्रांवर सकाळीच पोहोचवणे व मतदान संपल्यानंतर पुन्हा सुरक्षित स्थळी घेऊन येण्यासाठी बसचा वापर केला जातो. सहा मे रोजी सकाळी आठपासूनच बसेस निवडणूक विभागाच्या ताब्यात देण्यात आल्या होत्या. तसेच सात मे रोजी देखील मतदान यंत्र आणण्याचे काम करण्यात आले. यातून एका दिवसात दुप्पट उत्पन्न मिळाले आहे. एकोणचाळीस बसेसच्या भाड्यापोटी निवडणूक आयोगाकडून पलूस आगाराला बारा लाख रुपये मिळणार आहेत. आर्थिक परिस्थिती खालावत चाललेल्या महामंडळास निवडणुकीमुळे हातभार मिळाला आहे.